हिंजवडी का? चला आता बघूया का पुण्यात गुंतवणुकीसाठी सगळ्यात Hotspot बनलंय हिंजवडी. पुण्याचं silicon valley I T hub हिंजवडीत इन्फोसिस, विप्रो, कॉग्निझंट, T C S, take Mahindra यांसारख्या कंपन्या आहेत. रोज लाखो I T professionals इथे काम करतात आणि त्यांना हक्काचं घर हवं असतं. मेट्रो आणि पीएमआरडीए विकास. मेट्रो प्रोजेक्टमुळे हिंजवडी शिवाजीनगर कनेक्ट होत आहे. पीएमआरडीए अंतर्गत हिंजवडीचं प्लॅनिंग उत्कृष्ट आहे. मोठ्या टाउनशिप, रोड्स, फ्लायओव्हर, शाळा, हॉस्पिटल सगळं काही इथे येत आहे. वाढती प्रॉपर्टी किंमत. गेल्या काही वर्षात हिंजवडीमध्ये दरवर्षी दहा ते बारा टक्के अप्रिसिएशन दिसलं आहे. म्हणजेच आज घर घेतलं, घर पुढच्या पाच वर्षात चाळीस ते पन्नास टक्केने महाग होऊ शकतं. रेंटल इन्कमची उत्तम संधी. I T प्रोफेशनल्सना घरं हवी, त्यामुळे टू बी एच के आणि स्टुडिओ अपार्टमेंट भाड्याचा जबरदस्त डिमांड आहे. रेंटल यील्ड पाच ते सात टक्क्यांपर्यंत पोहोचते, म्हणजेच गुंतवणुकीसाठी दरमहा उत्पन्न मिळतं. मुंबई पुणे एक्सप्रेस वे आणि बीआरटी कनेक्टिव्हिटी. लोकेशन स्ट्रॅटेजिक आहे, मुंबईपासून जवळ आहे आणि पुण्याची मध्यवर्ती ठिकाणं कनेक्टेड आहेत. म्हणजेच यातून काय समजतं? जर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये असा प्रोजेक्ट शोधत असाल जिथे ॲप्रिसिएशन, भाड्याचं उत्पन्न मिळेल आणि भविष्य हंड्रेड पर्सेंट सिक्युअर असेल, तर पुणे हे शहर तुमचंच आहे आणि हिंजवडी हे तुमचं उत्तर आहे.